मग संध्याकाळ मित्रांनो, ओमसाईराम. अशा प्रकारे आता आमचा जो दुपारचा हॉल्ट होता पांडवलेणी येथे, तर तिकडून आम्ही आराम करून आता जस्ट निघालो. तरी पण झोप पूर्ण नाही झाली आहे, सांगतो खरं की नाही राहुल भाई, बरोबर ना? तुमची झोप झाली काय?
हा, थोडीशी झाले फुल भजन बिजन बोलून घसा बिसा बसलाय.
भजन एवढं भारी झालं ना दुपारी, काय सांगू तुम्हाला, खूप मस्त मजा आली. सगळे मस्त सगळ्यांनी नाचत गातत फुल भजन केलंय. पण तशी झोप पण काढली. अजूनपर्यंत कोण उठायला नाव घेत नव्हतं. माझा आवाज सुद्धा बसलाय, मला बोलायला जमत नाहीये.
सिटी वाजली तरी कोण उठत नव्हतं.
सिटी वाजली, हा सिटी वाजली तरी कोण उठत नव्हतं. तरी कसे बसे आता निघाल्यात. निशान, आपण निशान सोबत आहे, पालखी पाठवून येते.
आणि एक आहे सिटी वाजली, घाई घाईत निघाले ना, मनात असं वाटतं काहीतरी राहतंय, काहीतरी राहिलंय, काहीतरी.
हा, काहीतरी राहतंय. आता असंच झालं, पुढे आलो नंतर आहे ना असं वाटलं काहीतरी पाठी राहिले, सांगू कोणाला, पण तरी जाऊन दे बोललो. आपले आहेच आहे, आपले जे मॅनेजमेंट आहे ती बघेल, आणि साई तर आहेत आपल्यासोबत, जाऊन दे चला. मग आम्ही पुढे निघालो. तर आता चालतच आहे, राहुल आहे माझ्यासोबत. पुढे अपडेट देतच राहतो, पुढे व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला स्किप करू नका, लास्टपर्यंत बघा.
आयडी घालायचं विसरलेलो.
का माझ्यातर्फे तुला ट्रीट. <laughs>
ब्लॉग मध्ये लोक ऍड करू.
तर त्यासाठीच तुला द्यायला दिलाय. <laughs> प्रूफ आहे माझ्याकडे. अशा प्रकारे आम्ही थांबलो आहे. इव्हनिंगचे वाजले 6:30 आणि आता खूप भूक लागलेली म्हणून हा आर्मी कॅम्प आहे इथे. आर्मी कॅम्प लागतो जाताना, तर तिथेच बाजूला हा शेवपुरी पाणीपुरीवाला स्वीट्सवाला भेटला. तर तिकडे मन केलं खायचं लागले. ह्याला तर ह्याला पहिले भूक लागलेली, मी ह्याला पहिले विचारलं की तुला पाहिजे का, मग हा बोलला हा चल खाऊया करून.
बरोबर.
बरोबर ना, जाऊन दे बिचारायला जरा भूक लागली, मी चालेल देतो.
बरोबर.
नंतर परत विचारणार नाही ना की भावा काय खाय खिलव तरी, नाहीतर असंच बोलतात. नाही तर चला माझी प्लेट रेडी आहे, फटाफट फटाफट चल खाऊन निघूया. चला ओम साईराम. चालेल आत्ता माझ्यासोबत आला आणि लगेच पडलाय.
हा पडलं मग काय आला.
उठ आणि पाया पड पहिला पालखीच्या.
तू पड.
चल उठ उठ
आम्ही तर पालखी बरोबरच आलो.
पाया पड अगोदर.
उठ.
थांब रे.
पण मी आहे ना तुमच्या ह्याच्यात माझे वाट लावताय का तुम्ही?
कोण आहे रे राहुल?
पड याच्या अंगावर पड, याच्या अंगावर पड.
कोण आहे राहुल? कोण आहे?
या कोण आहे?
कोण आहे? व्हिडिओ कॉलवर.
फायनली संध्याकाळचा जो नाश्ता होता तो झालाय. थोडा वेळ आराम केला. आता पालखी निघायची तयारी सुरू आहे. मी साईदंड घेतलाय. साईदंड का घेतलाय त्याचं कारण हे आहे की पुढे राहिलं निशांच्या इथे तर आपल्याला थोडं एनर्जी भेटते आणि सोडलं ना तर आपण डायरेक्ट मागे निघून जातो. खूप लांब, खूप लांबचा पट्टा गाठायला लागतो. मग त्यामुळे म्हणून मी आता सायदंडा घेतला आहे. आता पाठी बघू शकता तुम्ही, आता पालखी निघायची तयारी सुरू आहे. आपला आशुभाऊ, आपले महेश पाटील, आपण सगळीजण जी मॅनेजमेंट आहे ती सगळी बघते. तर आपण निघूया. आता आपला ओम भाई आहे, तो आता रथात बसला आहे, त्याला आता चार्जिंग करायला लावतो, कारण चार्जिंग इम्पॉर्टंट आहे आपल्या शूटसाठी पण. तर चला ओमसाईराम, आता निघतो. रात्र मंडळी, अशा प्रकारे आमचा जो रात्रीचा हॉल्ट आहे तिथे आता पोहोचलो आहे. तर इथे राम मंदिर आहे, तर तिकडे पालखी ठेवली आहे आणि आता बाहेर जो आपला थांबा आहे तर तिकडे रेस्ट करतात सगळे मंडळी. आम्ही पोहोचलो, खूप लवकर पोहोचलो, 10च्या आधीच पोहोचलो आम्ही सगळेजणं. तर हा पाचव्या दिवसाचा प्रवास खूप आरामदायी होता. थोडा त्रास होता सकाळी, पण चालतं तेवढा, खूप एवढा काही त्रास झाला नाही आजच्या दिवसात. उद्या आमची फुल वाट लागणार आहे. रात्रीच्या हॉल्टवरती आज जेवायला काय आहे? आज जेवायला आहे चायनीज आणि मंचुरियन, व्हेज चायनीज आहे, राईस आणि मंचुरियन आहे. तर वासानेच जेवायचं मन करत आहे. तर मग आता जातो फटाफट. आणि आता एवढं काय आपल्याला त्रास होत नाही, पण आराम तर इम्पॉर्टंट आहे, तर फटाफट आता आराम करतो. बाकीची सगळी मंडळी आता इथे आराम करायला, म्हणजे जेवण करून बाकीची जी सगळी मंडळी आहेत सगळी आराम करत आहेत, फक्त मीच बाकी राहिलो आहे आणि 2-3 आपल्या ग्रुपमधली जण आहेत. चला जातो जेवायला. ओमसाईराम.
चला तर मग छान असं मंचुरियन राईस, मंचुरियनसोबत ग्रेव्हीसुद्धा बनवली आहे. तर आपल्याला खूप भूक लागली आहे, आता फटाफट फटाफट जेवून घेतो. या तुम्ही पण या जेवायला. कमेंट करून सांगा मला कोणाला कोणाला मंचुरियन राईस आवडतो, Chinese veg Manchurian rice, comment करून लवकर सांगा. चला तर मग फोनची चार्जिंगसुद्धा लो झाली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये 6व्या दिवशी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.